सोलापूरसाठी वरदान समजल्या जाणाऱ्या उजनी धरणातील पाणीसाठा केवळ नियोजनशून्य जलव्यवस्थापनामुळे झपाट्याने खालावला असून आगामी उन्हाळ्यातील पाणी टंचाईचा विचार करता धरणात पुणे जिल्ह्यातून 10 TMC पाणी सोडण्याची मागणी जोर धरत आहे. परंतु ही मागणी धुडकावून लावत उजनी धरणात पुणे जिल्ह्यातील वरच्या धरणातूनही पाणी सोडता येणे शक्य नसल्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी स्पष्ट केले. त्यामुळे येत्या काही दिवसात उन्हाळ्याची तीव्रता वाढले तसेच उजनीचे पाणी पेटण्याची चिन्हे दिसत आहेत. सध्या सोलापुरात उन्हाचे चटके बसायला सुरुवात झाली असून सध्या 35 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढलेले आहे. जिल्ह्यातील 5 तालुक्यांसह 40 मंडळांमध्ये शासनाने यापूर्वी दुष्काळ घोषित केलेला आहे. दुसरीकडे उजनी धरणात गेल्या 15 ऑक्टोबर अखेर सर्वाधिक झालेला 60.66% 33.50 TMC पाणीसाठा 15 दिवसापूर्वी संपलेला असून आज अखेर धरणात उणे 9 टक्क्यांपर्यंत पाणीसाठा खालावला आहे. उजनी पाणी नियोजन करताना चालू महिना अखेर वजा 14.95 TMC म्हणजेच वजा 27.90% पाणीसाठा गृहीत धरण्यात आला होता. प्रत्यक्षात त्याहून जास्त प्रमाणात पाणीसाठा खालावण्याची चिन्हे दिसत आहेत. त्यामुळे उन्हाळ्यात तग धरण्यासाठी उजनी धरणात पुणे जिल्ह्यातील धरणातून 10 TMC पाणी सोडण्याची मागणी होत आहे. या मागणीसाठी भिगवण येथे करमाळा व इंदापूर तालुक्यातील धरणग्रस्तांसह शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन सुरू झाले होते. उपमुख्यमंत्री पवार यांनी उजनी धरणाच्या पाणी नियोजनाच्या नियोजनशून्य कार्यपद्धतीवर तीव्र नापसंती व्यक्त करताना कालवा सल्लागार समितीला फटकारले होते. परंतु कालवा सल्लागार समितीवर ajit pawar यांचे अनुयायी असलेले बडे साखर कारखानदार लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी प्रशासनावर दबाव टाकून धरणातील पाणी फस्त केले आहे. त्यांच्या विरोधात पवार यांनी कठोर कारवाई करून दाखवावी. नियम धाब्यावर बसवून धरणातून पाणी सोडण्यासाठी प्रशासनाला भाग पाडणाऱ्या लोकप्रतिनिधींनी आता आपले तोंड उघडावे, असे आवाहन करमाळा तालुका उजनी धरणग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी बंडगर यांनी दिले आहे.